बीड जिल्ह्याची निवडणूक ही आता रंगात आली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे कारण का भजन सोनवणे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने शरद पवार दोन दिवस या ठिकाणी थांबणार आहेत कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये स्टेजवरचे जेवढे उभे आहेत सगळ्यांनी खाली बसा सगळ्यांनी खाली बसा कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांना पक्षाच्या वतीने आम्ही विचारलं की एका बाजूला आपण असारा म्हणताय की बी जे पीला आपण असारा हरवलं पाहिजे सत्तेपासून खाली खेचलं पाहिजे आणि उद्या प्रचाराच्या निमित्ताने आपण तेच वाक्य ह्या ठिकाणी वापरणार याची मला सर खात्री आहे पण आणि म्हणून असं तुम्ही बोलणार याच्याबद्दल मला खात्री नाही ही परिस्थिती पब्लिकली तुम्ही म्हणताय की भारतीय जनता पक्षाला आपण हरवलं पाहिजे काल आरोप झाले चोवीस तास होऊन गेले आपण अजूनही आरोप त्याचं उत्तर दिलेलं नाही की राजनाथ सिंगला आपण फोनवरती काय बोललात कशासाठी केलं राजनाथ सिंग हे असणार भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात मोठं खातं त्यांच्याकडे आहे डिफेन्स हे देंच... खातं त्यांच्याकडे आहे संरक्षण हे त्यांच्याकडे आहे त्याच्यामुळे हा सुद्धा एक वजनदार माणूस आहे बी जे पी मध्ये एक वजनदार माणूस आहे या वजनदार माणसाला अचानक आपण फोन का केला काय बोलणं झालं लोकसभा झाल्यानंतर पुन्हा एकत्र यायचं अशीच चर्चा झाली का आणि ते जर असेल तर इथल्या मतदारांनी ते लक्षात घ्यावं की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे उमेदवार काय कोणी निवडून आलं तर मोदींबरोबर जाणार कोणी निवडून आलं तर मोदींबरोबर जाणार आणि मग जो मोदींचा विरोध करतोय याचं होणार काय फसवल्या जाणार आहात हे आपण असं लक्षात घ्या आणि म्हणून उद्या फसवल्या जाणार नाही उद्या फसवल्या जाणार नाही याची दक्षता आपल्याला असणारे घ्यायचं असेल तर मी इथल्या असणारा मराठा समाजाला आवाहन करतोय की त्यांनी बजरंग सोनवणे एन सी पीचे शरद पवारांचे उमेदवार आहेत त्यांना मतदान करू नये हे आव्हान मी त्यांना असणारे या ठिकाणी करतोय मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा आरंग आरक्षणाच्या संदर्भात शरद पवारांनी भूमिका घेतली आहे का तर नाही नरेंद्र मोदीने भूमिका घेतली आहे का तर अजिबात नाही आणि मग जनांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलं लाखो गरीब मराठा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला लाखो गरीब मराठा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आपल्या व्यथा घेऊन उभा राहिला या गरीब माणसाला मला सर्व विचारायचं आहे की जनांगे पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन नवं असे मी मानत नाही मी एकोणीसशे ऐंशी पासून अण्णाराव पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन ते शशिकांत पवार शशिकांत पवार नंतर वेगवेगळ्या छावा संघटना त्याच्यानंतर वेगवेगळ्या असणाऱ्या जिजाऊ संघटना या सगळ्यांना बोडायचं काम कोणी केलं असेल आणि या सगळ्यांना नेस्त नाबूत करायचं का काम कोणी केलं असेल महाराष्ट्रातला एकमेव माणूस आहे कोण आहे त्यांनी पुरोगामी सगळ्याच वय संपवल्या शशिकांत पवार यांना मी म त्याच वेळेस पण होतो शशिकांत फसल्या जाईल ते म्हटले प्रकाशराव शरद पवार आपल्याला फसवणार का जेवढा मोठा माणूस आपल्याला फसवणार का माझी बारा वर्षांनंतर त्यांची भेट झाली का, का ते कोकणातलेच होते म्हणून शशिकांत पवारला म्हटलं आता काय वाटतंय ते म्हटलं प्रकाशराव ऐकलं असतं तर बरं झालं असतं फसल्या गेलो नसतो फसल्या गेलो नसतो म्हटलं आता करणार काय तो म्हटलं मी मराठा समाजामध्ये बदनाम झाले आता मी कितीही म्हटलं की आता मी प्रामाणिक आहे मी अगोदरही प्रामाणिक होतो मला फसवण्यात आलं असंही सांगण्यात सांगत बसलो तरी मराठा समाज माझं ऐकणार नाही याच कारण याच कारण की एकदा समाजाने मतदान दिलं आणि एकदा शब्द दिला की तो त्या प्रमाणात वागतो अशी असणारी परिस्थिती आहे मी दुर्दैवाने म्हणेन मी दुर्दैवाने म्हणेन की ह्या ज्या आयाराम गयारामच्या यादीमध्ये काही आमदार आहेत या आमदारांनी मराठा समाजाचं असणारं नाव खराब केलंय हे आपण असणारा लक्षात घ्या मी किस्सा आपल्याला सांग सोनिया गांधीच्या नागरिकतेवरनं शरद पवारांनी पक्ष सोडला त्यांनी वेगळा पक्ष काढला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ती वेगळी लढली सत्तर एकच्या जा वरती जागा त्यांच्या निवडून आल्या त्यांना काँग्रेस बरोबर बसायचं नव्हतं त्यांना काँग्रेस बरोबर बसायचं नव्हतं बर म्हणून त्यांनी असणार बीजेपी बरो समझौता बरोबर समजोता काढण्याचा प्रयत्न केला बीजेपी बरोबर समजोता काढण्याचा प्रयत्न केला पण निवडून आलेले आमदार जे होते त्यांनी शरद पवारांना सांगितलं की तुम्ही सोनिया गांधी बरोबर भांडताय म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुम्ही सोनिया गांधीबरोबर भांडताय <coughs> म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत पण पर तुम्ही काँग्रेसबरोबर भांडण करणार असाल तर आम्ही तुमच्याबरोबर नाही हे त्या आमदारांमध्ये पूर्णपणे स्पष्टता होती समाजामध्ये स्पष्टता होती की आमचं भांडण काँग्रेसबरोबर नाही तुम्ही सोनिया गांधी बरोबर भांडताय योग्य प्रश्नासाठी आहे म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुम्ही जर बी जे पीबरोबर गेलात तुम्ही जर बी जे पी बरोबर गेलात तर आम्ही आमच्या आमदारकीचा राजीनामा देऊ आणि राजकारणात पुन्हा येणार नाही याचं कारण की आमची जी समृद्धी आहे ती काँग्रेसमुळे आहे आणि आम्हाला जे नाव मिळालेलं आहे ते काँग्रेसमुळे आहे त्या काँग्रेसच्या विरोधात आम्ही जाणार नाही ही एक स्पष्टता होती एक वैचारिक क्लॅरिटी होती एक विचाराची बैठक होती आज ही वैचारे विचाराची बैठक ही आज विचाराची बैठक एका समाजाने कमवलेलं नाव जे होतं मराठा समाजाने कमवलेलं जे नाव होतं ते हे आयाराम गयाराम यांनी बदनाम केलं हे आपण असताना लक्षात घ्या राष्ट्रवादीचे उमेदवार हे आयाराम गयाामाच्या कॅटेगरीमध्ये बसतात की न बसतात आयाराम गयारामाच्या कॅटेगरीमध्ये बसतात की न बसतात ते बसत असतील तर माझा असणारा मराठा समाजाला आव्हान आहे की एका माणसासाठी स्वतःचा असणारा बदनामी करून घेऊ नका स्वतःची बदनामी करून घेऊ नका आणि असे आयाराम गयारामापेक्षा ज्याला वैचारिक स्पष्टता आहे लढ्यामधली असणारी स्पष्टता आहे कुणाला पाठिंबा कधी द्यायचा याची असणारी स्पष्टता आहे अशा असणाऱ्या व्यक्ती अशोकराव हिंगे आहेत आणि म्हणून त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहा हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो हे आव्हान मी असणार करतो मध्यंतरी असणार ओबीसी मराठा वाद सुरुवात झाला नाही असं नाही वाद सुरुवात झाला शेवटी आपण बघितलं असेल की बा आमचं ताट वेगळं पाहिजे तुमचं ताट वेगळं करा शब्द प्रयोग काय झाला तू त्याच्यातला महत्वाचा असं मी मानतो की आम्ही असणाऱ्या मराठा समाजाला आमचा मोठा भाऊ त्या ठिकाणी मानतो आम्ही असणारा मोठा भाऊ त्या ठिकाणी मानतोय का तर काही नेत्यांनी काही मराठा समाजाच्या नेत्याने नी, काही मराठा समाजाच्या नेत्याने आम्हाला कोणाच्या ताटातलं नको आम्हाला असणारं वेगळं पाहिजे अशी भूमिका त्यावेळेस घेतली हा जो मान आहे हा जो सन्मान आहे याव्हान करणाऱ्या आहे मराठा समाजाला की त्यांनी जपलं पाहिजे ते तो नुसता जपला नाही पाहिजे तो मान आणि शान हा कायम राहील हे त्या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि ते बघायचं असेल तर राजकारणामधला नीतिमत्ता राजकारणातली नीतिमत्ता पाळणाराच मराठा समाजाचा माणूस हा निवडून गेला पाहिजे तरच समाजाचे आन आण शान राहते हे लक्षात घ्या तरच आनंद शान राहते हे आपण लक्षात घ्या उद्याच्या सगळ्या कालावधीमध्ये किंवा अडीच वर्षामध्ये आयाराम गयामाच झालं आयाराम गयाामाच चा पुन्हा चालू राहिलं त्याच हा जो मोठा भाऊ म्हणून संबोधल्या जात आहे ते कदाचित पुढे संबोधल्या जाईल का याच्याबद्दल मला असणारं शंका आहे याच्याबद्दल मला असणारं शंका आहे याचं कारण मी या ठिकाणी म्हणतोय की उद्या आपण संबोधून तरी मिळणार आपल्याला काय नीतिमत्ताच राहिलेली नाही वैचारिक बैठकच लागली नाही राहिली नाही काय खरं काय खोटं हे कळलं नाही कुठल्या मानगर कुठल्या ह्याला पाठिंबा द्यायचा कुठल्या ह्याला द्यायचा नाही ही जी एक वैचारिक बैठक होती तीच संपलेली आहे आणि ती वैचारिक बैठक येता संपली की बघ आपल्या हाताला काही लागणार नाही त्याच्यामुळे आपण सामान्य होतो अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी आव्हान या ठिकाणी करतोय मी आव्हान या ठिकाणी असं सर करतोय की भारतीय जनता पक्ष हा पूर्णपणे बरबटलेला पक्ष आहे आणि म्हणून मोदी आता बघत असाल खोट्यावरती खोटं बोलायला लागलीत आम्ही एस सी एस टीचं आंदोलन एस सी एस टीचं आरक्षण काढणार नाही मोदीजी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो ही घटना जोपर्यंत राहील तोपर्यंत एस सी एस टीचं आंदोलन राहील ते कोणाला काढता येणार नाही शिक्षणातला आणि सर्विसमधलं आंदोलन कोणालाच काढता येत नाही तुम्ही आता जे म्हणताय की हे काढून मुसलमानाला द्यायचं याच्यामध्ये आम्हाला शंका येते की तुमचाच तो डाव असला पाहिजे असं आम्हाला वाटते का भूमिका तुमचीच आहे की संविधान बदललं पाहिजे संविधान बदललं पाहिजे ही भूमिका कोणाची आहे तर नरेंद्र मोदीची भूमिका आहे भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे संविधान बदललं तर आरक्षण गेलं गेल्यानंतर आरक्षण कोणाला द्यायचं तर तुम्हीच सांगताय कोणाला द्यायचं आणि म्हणून मित्रो मोदी सारखा खोटाळला दुसरा तिसरा कोणीच मी या ठिकाणी पाहिलेला नाही दुसरा तिसरा कोणीच पाहिला नाही पुण्याच्या असणाऱ्या पुण्याच्या असणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये मोदीने या देशाला असुरक्षित करण्याच्या मार्गावरती आणलेला आहे त्यांनी असुरक्षित मार्गावरती आणलेलं आहे मालदिवीज सारखं असणारं जे बीट आहे मालदिवीज सारखं असणारं जे बीट आहे की ज्या बेटावरती अगोदरच्या सरकारने त्यांच्याशी करारनामा करून भारताच्या सु सुरक्षितेसाठी आणि बोटींचे चाचेगिरी करतात त्यांच्या सुरक्षेसाठी तिथे आपलं सैन्य ठेवलं होतं तिन्ही सैन्य ठेवलं होतं मागच्या दो दोन अडीच महिन्यामध्ये तिथल्या असणाऱ्या एका मंत्र्याने मोदी जे करतो त्याच्याबद्दल त्यांनी एक ट्विट केला सोशल मीडियावरती कॉमेंट केली ती कॉमेंट ते वक्तव्य आल्यानंतर मोदीचा पारा हा चारशे फूटवरती उडाला आणि म्हणाला की मी या देशाला आता धडा शिकवतो या देशाला धडा शिकवतो आणि टुरिझम बंद केलं तिथल्या जनतेने पंतप्रधानाने सांगितलं एका मंत्र्यांनी केलेलं आहे हे काही देशाने मालदीव देशाने केलेलं नाही त्याच्यामुळे तुम्ही डोक्यामध्ये राग घेऊ नका पण जगाचा नेता नरेंद्र मोदी याच्यावरती कसा काय बोलू शकतो म्हणून त्यांनी कारवाई जशीच्या तशी ठेवली मालदीवीच्या पंतप्रधानांनी सांगितलं की तुम्ही जर ऐकत नसाल ते काम करा सैन्य तुमचं परत घेऊन जा आम्हाला आता तुमचं सैन्य नको आम्हाला आता तुमचं सैन्य नको आणि मग हे विनंत्या करत बसले ते म्हटले नाही तुमचं सैन्य घेऊन जा मी आज असताना भारतीय जनता पक्षाला विचारतो की किती सैन्य होत आणि किती सैन्य परत आणलंय आणि उरलेलं सैन्य तुम्ही कधी परत आणणार हे सांगा म्हणजे ज्या मालदिवसच्या बेटावरती भारतीय सैन्य होतं समुद्र मार्गाने होणार हल्ल्याचं एका प्रकारचं भारताला सुरक्षिता होती ती सुरक्षिता मोदीने घालवली हे आपण लक्षात घ्या देश मोठा की मोदी मोठा देश मोठा की मोदी मोठा या कृतीमध्ये मोदीने देशापेक्षा स्वतःला मोठं मानलं हे तुम्हाला मान्य आहे का मी बीडच्या जनतेला असणारं आव्हान करतोय मी बीडच्या जनतेला असणार आव्हान करतोय की जो माणूस स्वतःला देशापेक्षा मोठा मानतो आणि त्या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये एवढी हिंमत नाही की त्याला सर विचारावान आणि रोकावं ज्या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये एवढी हिंमत नाही की त्याला विचारावं रोखावं आर एस एस सारख्या संघटनेला सुद्धा ताकद नाही आणि मोदीला विचारावं कि बा हे तू का केलंयस अशा असणाऱ्या संघटनेच्या हातामध्ये पुन्हा ह्या देशाची सत्ता जाणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे लक्षात घ्या आपण पुन्हा ही लक्षात घेत घेतली पाहिजे की अशा माणसाच्या हातामध्ये सत्ता जाता कामाने मित्रो मोदीच्या असणाऱ्या ह्या वागणुकीला आणि ज्या पद्धतीने असणार धार्मिक राजकारण अतिरेकी धार्मिक राजकारण चाललेलं आहे त्याच्यामुळे जे भारतीय विदेशात होते मोदी मोदी करत होते फोदी फोदी करत होते त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी यावेळेस त्याच्या बाजूने हटले ते आता नाहीत का का ते असं म्हणायला लागलेत की पंतप्रधानाला आम्ही त्याला भेटायला गेलो त्यांनी सारा वेगळा अर्थ काढला आणि वेगळा अर्थ काढल्यानंतर आमच्या आयुष्याला धोका निर्माण झाला आमच्या आयुष्याला धोका निर्माण झाला आणि म्हणून अनेक राष्ट्र की जे आपले मित्र राष्ट्र होते ते आता मित्र राष्ट्र राहणार नाहीत अशा परिस्थितीमध्ये मित्र राष्ट्र राहणार नाही तशा परिस्थितीमध्ये आहेत आणि म्हणून या, या सभेमध्ये बसलेले असतील अनेकांचे नातेवाईक अमेरिकेमध्ये असतील इंग्लंडमध्ये असतील युरोपमध्ये असतील किंवा मिडल ईस्टमध्ये असतील त्यांचं संभाषण आपण जर ऐकलं तर ते म्हणत होते आम्हाला भीती कधीच वाटत नव्हती पण आता मला सर एक भीती वाटते आणि ती म्हणजे आम्हाला आम्ही आलेल्या देशामध्ये सोडून जाऊन तुम्ही पुन्हा भारतामध्ये जा असं सांगण्याची पाळी येईल ही भीती आहे त्यांना भीती आहे कशासाठी तर मोदीच्या राजकारणामुळे त्याला जगाचा नेता व्हायचा आहे म्हणून आणि म्हणून मित्रो आपण आपले प्रश्न जसं बघतो इथं कापसाचा असेल सोयाबीनचा असेल सगळेच प्रश्न नाही मांडत नाही ते सगळे चा हे जसं आपण बघतो आणि लढतो तशा रीतीने ते पार्लमेंट सुद्धा या देशाचं सुरक्षितेचं कवच आहे हे आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि उद्या पार्लमेंटचं हे सुरक्षितेचं चा कवच आपल्याला ठेवायचं असेल तर योग्य माणसं जाणं त्या ठिकाणी अधिक महत्वाचे आहेत आणि म्हणून हे योग्य माणसं पाठवण्याच्या दृष्टीने आपण सर अशोक हिंगे यांची निशानी अशोक निशा, हिंगे यांची निशानी अशोक हिंगे यांची निशानी तर गॅस सिलेंडरचं बटन दाबून आपण यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो